श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कोण म्हणाल तुझ्या इच्छा पूर्ण होणार नाही? त्यांना सांग की तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुला जे काही हवे आहे ते नक्कीच मिळणार आहे. जेव्हा जेव्हा तुमचे हृदय भरते आणि तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहतात तेव्हा नेहमी तीन गोष्टी लक्षात ठेवा. देव तुमच्या बरोबर आहे, देव तुमच्यावर प्रेम करतो आणि देव तुमची काळजी घेत आहे. जेव्हा माझ्या मुला मोठ्या अपेक्षांनी माझ्याकडे ये, कारण मी तुझा देव आहे. आरोग्य, संपत्ती, सुख आणि मनशांती, तुम्ही प्रार्थना केलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. आज काळजीतून दूर नेणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकाल, तुमच्या मनातली ती पवित्र इच्छा पूर्ण होईल. देव म्हणतात, माझ्या लाडक्या बाळा, हे जाणून घे की उद्या तुझ्यासोबत काहीतरी खूप आनंदित घटना घडणार आहे, जे तुम्ही सर्व दुःख दूर करेल आणि पुढील काही तासात तुमच्यासाठी आनंदाची बातमी येईल. तुम्ही आनंदी राहावे यासाठी देवाची योजना आहे. तुम्ही जर त्या योजनेशी सुसंगत होऊ इच्छित असाल तर होय म्हणा. देवा, मला तुमची कृपा हवी आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, दुःख तुझे पाठलाग करत असेल तर घाबरून जाऊ नकोस, कारण ते दुःख तुझ्यापर्यंत येण्याअगोदर मी त्याला थांबवणार आहे. माझ्या आशीर्वादांवर विश्वास ठेव. तुमच्या भाग्याचे द्वार उघडले जातील. भगवंताच्या भक्तासाठी वर्ण, जात, कुळ, श्रीमंत, गरीब असे भेदाभेद नाहीत. बाळा, मी जेव्हा येतो तेव्हा सर्व काही योग्य दिशेने वळवल्या जाते. आताही मी तुमच्या पुढे आलो आहे, तेव्हा विश्वास ठेवा की तुमच्या कर्माने तुम्ही ते प्राप्त करणार आहात. जे कोणी तुला मागे खेचू इच्छितात, जे कोणी तुझा विरोध करू इच्छितात, ते तुला निरंतर हा सल्ला देतील की तू पुढे जाऊ शकणार नाहीस, तू हे करू शकणार नाहीस, तुझ्या हाती ते लागणार नाही.
देव तुमची काळजी घेत असताना तुम्ही इतरांचे असे नकारात्मक बोल ऐकून आपल्या मनावर त्यांचा वाईट परिणाम होऊ देऊ नका, कारण जे तुमचं वाईट करण्यासाठी पुढे येत असतात तेच नेहमी तुमच्यासोबत अशी वाक्यरचना करतात की तुम्ही कधीही त्या मोठ्या मार्गावर चालला नाही पाहिजेत, तुम्हाला ते मोठे यश गाठता नाही आले पाहिजे. म्हणूनच तुमच्यात ती नकारात्मक ऊर्जा भरण्याचा प्रयत्न वारंवार ते करत असतात. पण त्यांना हे माहीत नाही की तुझा देव निरंतर तुझ्या पाठीशी उभा आहे. तुम्ही आज जिथे बसले आहात, भगवंत त्या क्षणी तुमच्या खोलीत तुमच्या समोर आला आहे. आता तुमची इच्छा आहे की तुम्ही हे पूर्ण ऐकल्याशिवाय इथून हलणार देखील नाही आणि तुमची लवकरच मोठी इच्छाही पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. देव तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहे. विश्वास ठेवा, ज्यांनी आजपर्यंत तुम्हाला त्या अंधारात टाकण्याचा प्रयत्न केला आहे, त्या नकारात्मक ऊर्जेत भरण्याचा प्रयत्न केला आहे, ते देखील आता तुमच्या शक्तीला जाणतील. तुमच्या दैवी शक्ती प्राप्त केल्यामुळे तुम्ही आता तेही काम पूर्ण कराल जे आजपर्यंत अर्धवट राहिले होते. देवाची इच्छा आहे की तुम्ही ते अर्धे राहिलेले कर्म देखील पूर्ण करून तो योग्य विजय प्राप्त करावा. तुम्ही समृद्ध व्हावे, सुखी व्हावे आणि आनंदी व्हावे, त्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुम्ही अनपेक्षित लाभ प्राप्त करण्यासाठी आता जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही अगदी यशस्वी होणार आहात. तुमचे विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. कृतीत जर तुम्ही लक्ष दिले तर तुम्ही एक पाऊल पुढे राहाल. देव तुम्हाला योग्य ती मदत पुरवणार आहेत. आज तुम्ही आनंदी असणे फार महत्त्वाचे आहे, कारण पुढल्या क्षणाला सुद्धा तुम्हाला ती आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे ज्यासाठी देवाने तुमची निवड केली आहे. तुमचा भाग्योदय होणार आहे ज्यासाठी तुम्ही एवढे कर्म करत आहात. आता तुम्ही तो भाग्योदय अनुभव करणार आहात. देव तुमची काळजी घेत आहेत हे तुम्हाला आता स्पष्टपणे जाणवू लागेल. तुमची प्रत्येक कर्म मार्गी लागू लागतील. तुम्हाला सुख, संपन्नता, आनंदाचा खूप काही मार्गही दिसू लागेल. तुमच्या भावना जपणारा तुमचा देव आज तुमच्या पुढे आहे.
जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तर येणारे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, इथून पुढे तुझ्यासाठी बंद असलेले द्वार उघडल्या जात आहे. ते द्वार स्वर्गाचे आहे, ते आनंदाचे द्वार आहे. तिथून येणारे आशीर्वाद हे तुझ्यासाठी खूप काही मौल्यवान आहेत. तू जे काही प्राप्त करण्यासाठी इतके दिवस प्रयत्न करत होता, आता मात्र ते तुला सहजरित्या प्राप्त होणार आहे. तुम्ही आनंदित होणार आहात, कारण आता तुमचे ते दुरावलेले नाते तुमच्याजवळ पुन्हा एकदा परत आनंदाने येणार आहेत. तुम्ही ज्यासाठी देवाची प्रार्थना केली आहे तेही तुम्हाला दिल्या जाईल. जे काही नाते आजपर्यंत तुमच्यासोबत असे वागत होते की तुमचा निरंतर विरोध करत होते, ते देखील आता त्यांचा विरोध करणे विसरतील आणि तुमच्यासाठी आनंदाचे क्षण येतील. देव तुमची काळजी घेत आहे यावर विश्वास ठेवा. देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा विश्वास ठेवा की देवाची ऊर्जा मला प्राप्त होत आहे, माझे कल्याण होणार आहे, माझ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. जेव्हा तुम्ही हे तुमच्या मनाशी गाठ बांधाल तेव्हा तुमच्यासाठी चमत्कार घडू लागतील. तुमच्या बाजूने अनपेक्षित यश येऊ लागेल. जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा विश्वास ठेवा की सर्व काही चांगलंच होणार आहे. भगवंत म्हणतात, बाळा, जो कोणी देवावर विश्वास ठेवतो त्याला अंधारात चालावे लागत नाही. माझी कृपा निरंतर त्या भक्तांवर होते. बाळा, एक तुला सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा तुला खूप काही राग येतो तेव्हा तू फक्त माझ्याकडे पहा, माझी आठवण कर आणि मग बघ तुझे मन प्रेमाने आनंदाने भरून जाईल. तू त्या नात्यांवर रागावू नकोस, कारण मी आज तुझ्या त्या खोलीत आहे. जेव्हा तू रागावून बोलशील तेव्हा ते मी ऐकील, पण मला त्यापासून दुःख होईल, मला त्यापासून त्रास होईल. जर तुला असे जाणवत असेल की मला त्यापासून त्रास होईल तर तू मोठ्याने बोलशील नाही, तू रागावशील नाही. बाळा, हे मी जाणतो. आज सर्वांनी जरी तुला टाळले तरी मी तुला टाळणार नाही. बाळा, जे काही होणार आहे ते चांगलंच होणार आहे. तुमच्या दिशेने आनंदाची बातमी येणार आहे.
तुमच्यासाठी चांगली बातमी येत आहे, त्यावर तुझ्या नावाचा आशीर्वाद आहे. विश्वास ठेव, प्रार्थनेत राहा आणि मला तुमच्या बाजूने काम करत असल्याचे पहा. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये स्वामी आई मी तुझं प्रिय बाळ लिहायला विसरू नका. देव तुमची परीक्षा घेत आहेत. जर अशा क्षणाला तुम्हाला वाटत असेल तर ते सर्व तुम्ही परीक्षेत पास व्हाल, उत्तीर्ण व्हाल, कारण देव तुमची काळजीही घेत आहेत. अगदी पुढील क्षणाला तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त करून आनंदित व्हाल. देव म्हणतात, बाळा, कधीही तुझ्यापुढे काही कठीण आले तर घाबरून जाऊ नकोस, कारण देव तुमच्यासाठी हवे असलेले आशीर्वाद पाठवत आहे. तुम्हाला खरोखर हवे असलेले काहीतरी येत आहे. मला माहीत आहे की तुला काय हवे आहे. उद्या देवाने प्राप्त करून दिलेला एक चमत्कार तुमच्याजवळ येणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझ्या तुझ्यावर सदैव आशीर्वाद असेल. तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. धावत मी तुमच्याकडे येऊन तुम्हाला ती मदत पुरवणार आहे. तुम्ही आता त्या शर्यतीत जिंकणार आहात आणि जिंकल्यामुळे तुम्ही ते यशही प्राप्त कराल आणि ते जिंकण्याचे यशाचे सुखही प्राप्त कराल. हे सर्व काही तुम्ही तुमच्या देवामुळे आणि तुमच्यातल्या असलेल्या आत्मविश्वासामुळे प्राप्त करणार आहात. तेव्हा तुमच्यासाठी जी काही संधी येत आहे ते देवांचेच आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. विसरू नका, देव तुमची काळजी घेत आहेत. जे कोणी माझ्यावर विश्वास करत नाही ते निरंतर अंधारातून चालतात, त्यांना यश प्राप्त होत नाही. ते कावरे बावरे होऊन सतत या ब्रह्मांडात फिरत राहतात. म्हणूनच सांगतो, देवावर संपूर्ण विश्वास ठेवा तर सर्व काही चांगलंच होणार आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतील, कारण या ब्रह्मांडातली दिव्य शक्ती तुमच्याजवळ आली आहे. तुम्ही त्याचा मान करावा, त्याचा आज्ञेचा उल्लंघन करू नका. देव तुम्हाला जे काही देत आहे, मग ते नाते असो, एखादे कार्य असो किंवा एखादी वस्तू असो, त्याचा स्वीकार मनापासून करा आणि त्यात मी आनंदी आहे असे टाईप करा.
देवा, तुम्ही मला जे काही दिले आहे त्यात मी आनंदी आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा संदेश तुम्हाला भावला असेल, मनाला पटला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.